नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकावर दुसरी फवारणी कोणती आणि केव्हा करायला पाहिजे, जेणेकरून सर्व प्रकारच्या किडींचे नियंत्रण होऊन जाईल आणि कपाशीची चांगली जोमाने वाढ व्हायला लागेल, कपाशीला चांगले जास्तीत जास्त फुटवे फुटेल, याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनल पण अवश्य सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कपाशीवर दुसरी फवारणी ही कपाशीचीवर पहिली फवारणी केल्याच्या नंतर 15 ते 20 दिवसांनी आपण करू शकता. म्हणजेच कपाशी 40 ते 50 दिवसाची झाली तेव्हा आपण दुसरी फवारणी करू शकता. या कालावधीमध्ये कपाशीवर मावा, थ्रिप्स आणि तुडतुडे यांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे आपण कपाशीचे निरीक्षण करत राहावे आणि मावा आणि तुडतुडे दिसायला लागले तर लगेच फवारणी करावी. कारण मावा जर जास्त झाला तर कपाशीची वाढ थांबून जाते आणि कपाशीची पाने वाकडी व्हायला लागतात. त्यामुळे मावाचा प्रादुर्भाव वाढण्याआधीच आपण फवारणी करायला पाहिजे. मित्रांनो, ह्या फवारणीमध्ये आपल्याला खूप सारे जास्त महागडे कीटकनाशकं घ्यायची गरज नाही आणि जर कधी तुमच्या कपाशीची वाढ होत नसेल तेव्हाच आपण कोणतं टॉनिक किंवा त्यामध्ये एखादं विद्राव्य खत घ्या, नाहीतर फक्त एक जे फवारणीमध्ये सांगणार आहे ते एक साधं कीटकनाशक घ्या, त्याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. कीटकनाशकाची निवड करता वेळेस आपण फक्त आपल्या पिकावर कोणते रोग आहे त्यानुसार कीटकनाशकाची निवड केली पाहिजे. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये कपाशीवर मावा, थ्रिप्स आणि तुडतुडे या सगळ्या किडींचे नियंत्रण आपल्याला करणे गरजेचे असते आणि ह्या सगळ्या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला फ्लोनिकामिड घटक असलेले UPL कंपनीचे ulala हे खूप छान कीटकनाशक आहे. त्यासोबत आपली कपाशीची चांगली वाढ होत नसेल, कपाशीला चांगले फुटवे फुटत नसेल तर आपण त्यासोबत 12-61-0 हे विद्राव्य खत घेऊ शकता. आणि पावसाचे वातावरण असल्यामुळे या फवारणीमध्ये आपण स्टिकरचा वापर अवश्य करायला पाहिजे, जेणेकरून फवारणीचे औषध चांगल्या प्रकारे संपूर्ण झाडावर पसरेल आणि पाऊस आला तरी फवारणीचे रिझल्ट तुम्हाला चांगले भेटतील. मित्रांनो, फवारणी करताना शक्यतो पानाच्या खालच्या बाजूने आपले कीटकनाशक जाईल याचा प्रयत्न करायला पाहिजे, कारण सर्व किडी ह्या पानाच्या खालच्या बाजूने असतात आणि आपल्या फवारणीचा फवारा जो आहे पानाच्या खालच्या बाजूने गेला तर आपल्याला फवारणीचे 100% रिझल्ट बघायला मिळतात. प्रमाणाचा विचार केला तर 20 लिटर पाण्यात 8 ग्रॅम ulala आणि 12-61-0 घेणार असाल तर ते 80 ग्रॅम घेऊन त्यासोबत 10 ml sticker या प्रमाणात आपण फवारणी करू शकता. आपल्याला नक्कीच या फवारणीचा खूप छान रिझल्ट बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा.